राम राम, नमस्कार. Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. चला, आज आपली रेसिपी काय आहे? उन्हाळ्यात थंडगार ठेवणारं काय खावावं काय नाही खावावं ते आज बघायचे आपल्याला. आपल्याला बनवायचे आज नागलीचे धिरडे. नागलीचे धिरडे सगळ्या रोगावर रामबाण उपाय आहे. जास्त करून ज्यांना सगळ्यात जास्त उष्णता हे आहे त्यांनी पण नागलीचे धिरडे करून खाल्ले पाहिजे. इथे नागलीचं पीठ घेतलं बघा आपण जरासं एक वाटी. आता त्याला लागणारं साहित्य एक काकडी आहे, एक टमाटा घेतलं, हिरव्या मिरच्या घेतल्या, लसूण घेतला आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. मैत्रिणींनो, नागलीचे धिरडे असे करायचे, खूप चांगले लागते तर खूप चवदार खमंग लागते तर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पौष्टिक पौष्टिक खाल्लं पाहिजे शरीराला. जे वयस्कर बाया आहे माझ्यासारख्या त्यांनी तर आवर्जून असं पौष्टिक सगळं काही खाल्लं पाहिजे, शरीराला चांगलं राहतं. आता इथं आपण काय करतो, टमाटर किसून घेतो. आपल्याला टमाटर किसून घ्यायचं आहे. आणि नागली खाल्लेली डॉक्टर लोक पण सांगतात, नागली नाचणी म्हणतात त्याला, ते खाल्लं पाहिजे. तर आपण असं आपल्या पोटात जात नाही. ज्याला भाकरी येत नसतील ना, नागरीच्या भाकरी जमत नाहीत. आता इथं आपण काय केलं, काकडी किसून घेतली. इथं नागलीच्या पिठात मी पाणी टाकून ठेवलं होतं आधीच जरासं. आता हे आपल्याला मिक्स करायचे आहे. आता इथं कोथिंबीर, लसूण आणि हिरवी मिरची आपल्याला खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायची मैत्रिणींनो. आणि काय करायचं, हे काय करा तुम्ही लहान पोरांना याला त्याला सगळ्यांना खायला देत जा. उन्हाळ्यामध्ये खूप चांगलं राहतं शरीरासाठी, आयुर्वेदिक मानले गेलेले आहे नागलीचं पीठ. आता हे आपण टाकलं याच्यात कुटून. आता याच्यात थोडंसं आपल्याला काय करायचं, तांदळाचं पीठ टाकायचं. तांदळाचं पीठ थोडंसं टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आता मीठ टाकलं आपण इथं थोडंसं. आपल्याला इथं ना काय करायचं, हिंग टाकायचं. आता हिंग टाकून झालं, सगळं झालं. आता आपल्याला छान मस्त याला कालवून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचा आणि हे अर्धा तास भिजत ठेवायचं. मैत्रिणी, नागलीच्या पिठाचं ना धिरडे बी लवकर जमत नाहीत, भाकरी पण जमत नाहीत. तर याला चांगलं मुरू द्यायचं आणि मुरल्याच्या नंतर आपल्याला ना ह्याचे बनवायचे आपल्याला धिरडे. इतके चांगले धिरडे होते तर मैत्रिणींनो तुम्ही एकदा करून खा आणि बघा किती पौष्टिक आहे. आपल्या कसं शरीराला पौष्टिक सगळं काही आपल्या शरीरामध्ये पौष्टिकच गेलं पाहिजे. आजकाल कसं जास्त आपण बाहेरचं खातो वगैरे, ते थोडं टाळलं पण पाहिजे. बघा आता इथं छान मस्त असं ना धिरडे बनवायचे आपल्याला आणि त्याला ना भिजू द्यायचं थोडं. भिजलं तरच एकजीव झाल्याच्या नंतर धिरडे बनत येत नाही तर तुकडे तुकडे होतात मैत्रिणींनो. करताना थोडंसं ना काळजी घ्या अशी. बघा असे छान धिरडे बनवा नागलीच्या पिठाचे आणि करून खा.
सगळ्यात उत्तम नागलीचं धिरडं. आता याच्यामध्ये आपण टमाटर काकडी टाकलेले तर अजूनच पौष्टिक झालेलं आहे ते. उन्हाळ्यामध्ये आपल्याला एनर्जी देणारं. बघा किती छान झालं. हा असं धिरडं करा तुम्ही आणि नक्की करून खा. आवडलं तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा मैत्रिणींनो. आता हे धिरडं आपण कशा संग, दह्यासंग खाऊ शकतो, असंही नुसतं खाल्लं तरी चालतं, लोणचा संग खाऊ शकतो, टमाट्याचं सॉस संग खाऊ शकतो. खूप.